हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. झटपट अशी मी बोलणार नाही, कारण की मी पण ती फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे रेसिपी. तर मोमोज खूप दिवस झाले मंथन बोलतोय की मम्मी तू रेसिपी तरी बघ ना, म्हणजे माझ्यासाठी बनव बनव. पण मी चायनीजच्या रेसिपी जास्त बनवत नाही आणि मी चायनीज जास्त खात पण नाही. म्हणजे खातो आम्ही हॉटेलला वगैरे गेलो तर राईस वगैरे असं ट्रिपल शेजवान फ्राईड राईस वगैरे असं खातो, पण असं मी Manchurian त्यानंतर भेळ तर हे पदार्थ आम्ही जास्त खात नाही, म्हणजे मी बनवत पण नाही. माझ्या तुम्ही चॅनलवरती बघितलं असेल एक दोन अशा असतील रेसिपी, पण मी बनवत नाही रेसिपी. तर मी आज तुमच्यासोबत मोमोजची व्हेज मोमोजची रेसिपी शेअर करणार आहे. मी पण फर्स्ट टाईम ती बनवणार पण आहे. आणि मी मोमोज फक्त दोन वेळा खाल्लेले आहेत, <laughs> म्हणजे एवढ्या माझ्या आयुष्यामध्ये मी फक्त दोन वेळा मोमोज खाल्लेले, कारण की मला ते आवडत नाही जास्त. तर मी म्हटलं आज आपण मो खूप दिवस झाले मंथन सांगत होता, मी सारखी अशी रेसिपी वगैरे आपण बघतो ना इन्स्टाला वगैरे, तर मंथन बोलतो की मम्मी तू तर काय बघू, नुसती फक्त रेसिपी बघते, तू तर काय बनवत पण नाही आहे. तर मी आज तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर बघूया काय काय साहित्य लागणार आहे, काय काय किती टाईम लागेल, तर हे पण आता आपण व्हिडिओ सुरुवात केल्यानंतर समजेल. मंथनला मी आता स्कूलमध्ये सोडून आलेली आहे. तर मंथन आता मंथनला स्कूलमध्ये सोडलं तर तो गेला स्कूलमध्ये. तो आल्यानंतर त्याला सरप्राईज देण्यासाठी मी तर हे रेसिपी ब बनवते आणि मग तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि जर रेसिपी जर तुम्हाला आवडलीच तर नक्की लास्टपर्यंत बघा, ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. गाजर किसून घेतलेलं आहे, कोबी पण किसून घेतलेली आहे, म्हणजे ते बारीक चॉपिंग करून घेतलेले, लसूण बारीक हे करून घेतलेले, किसून घेतलेले, अद्रक आणि सिमला मिरची. तर हे सगळं घेतलेलं आहे व्हेजिटेबल. तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा पण ॲड करू शकतात. त्यानंतर मग हा इथे पनीर घेतलेला आहे, दीडशे ग्राम घेतलेला आहे पनीर, किसून घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या. तर मला जास्त मी पनीर घेतलेलं आहे आणि हे सगळे व्हेजिटेबल घेतलेले आहेत. तर आता आपण आता सुरुवात करणार आहे आणि त्यासाठी लागणारे जे सॉसेस आहेत ना, तर ते तुम्हाला दाखवते. इथे घेतलेलं आहे विनेगर, त्यानंतर सोया सॉस, हा रेड chili सॉस आहे. तर हे एका साईडला मी इकडे गॅसवरती ही कढई गरम करायला ठेवते. कढई गरम झाली की त्यानंतर मग आपण जे हे सगळे व्हेजिटेबल हे व्हेजिटेबल घेतलेले आहेत ना, तर ते सगळे आपण ह्या कढईमध्ये थोडी ह्याला थोडक्यात केलं फोडणी देऊन घेऊया. कढई गरम झाली तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे ना तूप टाकते. तुम्ही तेल टाका, तूप टाका, त्यानंतर बटर टाकला तरीही चालेल. तर हे चांगलं मेल्ट झालं की त्याच्यामध्ये आपण इथे फोडणी करून घेणार एक प्रकारची.
तर इथे मी आता अद्रक टाकून घेते, त्यानंतर लसूण. आता अद्रक लसूण ह्याचा वास जाईपर्यंत ह्याला फ्राय करून घेऊया. थोडंसं तूप टाका, तेल टाका किंवा ब बटर टाकलात तरीही चालेल. तर मी इथे तुपामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर मग आता हे जे भाज्या घेतल्यात ना, हे कट करून घेतलेले आहेत भाज्या, तर ते पण आता फोडणी देऊन घेते. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकणार आहे आता कोबी. कोबी टाकून घेतला. त्यानंतर आता टाकणार आहे इथे गाजर आणि सिमला मिरची, हे दोन्ही पण टाकून घेते. गाजर आणि सिमला मिरची टाकले. त्यानंतर आता हे थोडंसं परतवून घेते, एकजीव करून घेते. त्यानंतर आता याच्यामध्ये मीठ ॲड करते. सोया सॉस टाकणार आहे आपण, पण मीठ हे चवीनुसार मी टाकून घेते. आणि सोया सॉसमध्ये पण थोडंसं खारटपणा असतो, तर त्यामुळे सोया सॉस थोडंसं कमी टाकलात तरीही चालेल, सॉरी मीठ कमी टाकलात तरीही चालेल. तर हे मी सगळं एकजीव करून घेते. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये बाकीचे जे सॉसेस आहेत किंवा मसाले जे लागणार आहेत तर ते ॲड करून घेते. सगळ्यात पहिल्यांदा मी याच्यामध्ये विनेगर टाकून घेते, थोडंसं विनेगर टाकते. त्यानंतर सोया सॉस आणि टाकते red chili sauce. Red chili sauce जास्त पण तिखट नाही करणार आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आहे ते एकत्र करून घेते. व्हेजिटेबल तुम्ही अजून ह्याच्यामध्ये ना कांदा ॲड केला तरीही चालेल किंवा अजून काही बाकीचे तुम्हाला भाज्या आवडत असतील तर त्या ॲड केलात तरीही चालेल. तर आता हे सगळं एकत्र करून घेते. एक पाच मिनिटासाठी वाफेवरती ठेवते. आता हे वाफेवर पाच मिनिटानंतर वाफेवर शिजवलं ना आता पाच मिनिटं, तर त्यानंतर मी ह्याच्यामध्ये ॲड करते हे जे पनीर किसून घेतलेलं आहे ना ते सगळं ॲड करून घेते. हे परत एकत्र ढवळून घेते आणि ह्याच्यातलं थोडंसं पाणी सुकेपर्यंत ह्याला शिजून द्यायचं. सगळं बाकीचं सगळं टाकलेलं आहे, पनीर पण टाकलं, भाजी सगळ्या शिजलेल्या आहेत मस्त. थोडंसं पाणी ह्याच्यातलं आटेपर्यंत, म्हणजे भाजी मीठ टाकलं ना की पाणी सुटतं भाज्यांना. तर आता हे सगळं आटेपर्यंत ह्याला चांगलं शिजून द्यायचं.
आणि याच्यातलं पाणी आटलेलं आहे, बघू शकता आवाज येतोय ना, याचा अर्थ पाणी चांगलं आटलेलं आहे. आता इथे गॅस बंद करते आणि हे असं थंड व्हायला ठेवते एका डिशमध्ये काढून. गॅस बंद केला, एका डिशमध्ये आता हे थंड व्हायला ठेवून देते मिश्रण. स्प्रेड करते असं ताटात आणि थंड व्हायला देते. तोपर्यंत इकडे हे थंड होईल तोपर्यंत आपण तिकडे पीठ मळून घेऊया. आता एक ताट घेतलं, त्यामध्ये इथे मैदा घेतलेला आहे एक वाटी. ही वाटी बघू शकता काचेची, एक वाटी मैदा घेतला, कारण की आता जे मिश्रण आहे ना तर ते थोडंसं जास्त आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं अजून घेते. तुम्ही याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड केलात तरीही चालेल. तर अजून जरासं म्हणजे अर्धी वाटी म्हणजे दीड वाटी एकूण मैदा मी इथे आता घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेते आणि आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून ह्याच्यामध्ये आता मी मळून घेते. थोडंसं तेल घेते हातावरती आणि हे चांगलं मळून घेते परत. हाताला तेल लावलं ना की जे परातीला किंवा ताटाला जे पीठ लागलेलं आहे ना ते सगळं येतं आणि चांगलं पीठ मळलं जातं. यासाठी मी हाताला थोडंसं तेल लावते आणि मग चांगलं मळून घेते पीठ. मंथन सारखा सारखा म्हणत होता की मम्मी तू पण कधीतरी मोमोजची रेसिपी ट्राय कर ना. आता तो गेलाय ना स्कूलमध्ये गेलाय, तर मग म्हटलं बघूया तरी ट्राय करूया. मी काय असं कधी बनवलं नाही किंवा चायनीजचे पदार्थ मी जास्त बनवत नाही आणि खात पण नाही जास्त, त्यामुळे म्हटलं आज ट्राय तरी करून बघूया. मंथनची फरमाईश होती की <laughs> मोमोज बनव, म्हटलं ट्राय करून बघूया. मी ॲक्च्युली गव्हाचे बनवणार होते, पण म्हटलं फर्स्ट टाइम बनवते तर काय व्यवस्थित येतील का नाही, थोडंसं आधी ह्याचे मैद्याचे ट्राय करू. जर परफेक्ट रेसिपी झाली तर मग नेक्स्ट टाइम मग असं बनवू गव्हाचे. आणि जे शक्यतो हे ह्याचेच बनवतात, मैद्याचे बनवतात ना, तर त्यामुळे. आणि हे इथे पीठ मस्त असं मळून झालेलं आहे, तर हे आता पीठ हे झाकून ठेवते एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आणि नंतर मग बोलते. पंधरा मिनिटं झालेली आहेत, आता चेक म्हणजे बघते मी.
चांगलं पीठ मुरलेलं आहे, चांगलं पीठ मुरलेलं आहे हे. आता याचे छोटे छोटे असे गोळे करून घेते. थोडंसं हाताला तेल लावते आणि गोळे करून, नाही तर पीठ लावला तरीही चालेल. तर थोडंसं मी इथे ना पीठ घेते बाजूला. तर आता हे हा बघा छोटा असं छोटा गोळा घ्यायचा, पेढ्या एवढा, पेढा पण <laughs> पेढ्यापेक्षा थोडासा मोठाच झाला. तर हा गोळा घेतला. आता याच्यापेक्षा थोडासा छोटा करते, म्हणजे याला थोडासा कमी घेते. आणि मी काही हे आधी ट्राय केले नव्हते, मी फर्स्ट टाइमच ट्राय करते. तर आता ह्या पिठामध्ये डीप करते आणि याला ना मळ हे करून घेते, लाटून घेते. हा जो गोळा घेतला तो पिठामध्ये डीप केला. इथे मी ओटा क्लीन केलेला आहे, तर ओट्यावरच मी आता लाटून घेते. ही दुसरी लाटणी घेतलेली, ती लाटणी मगाशी धुतली ना तर ती ओली आहे अजून. तर ह्याचा ना छोटासा असा पापड कसे लाटतात तर त्या पद्धतीने लाटते. थोडेसे मोठे वगैरे होतील समजून घ्या, कारण की मी फर्स्ट टाइम बनवते. तर हे बघा थोडंसं मला वाटतं अजून जरा पातळ पाहिजे, ही थोडीशी जाड झालेली आहे ना, तर थोडंसं पातळ करते. तर हा एक मी पहिल्यांदा आधी ट्राय करते बनवण्याचा. इथे जे बॅटर घे हे सगळं स्टफिंग केलं होतं तर ते मस्त थंड झालेलं आहे. तर आता मी हे याच्यामध्ये भरून घेते. हे बघा, तर हा आता इथे मस्त असं ह्याच्यामध्ये भरते. हे बघा अशा पद्धतीने भरते, बघू ट्राय करते. तर आता हे भरलं तर ही अशी फोल्ड करायची. मी एका व्हिडिओमध्ये बघितलेलं, तर ही अशी फोल्ड करायचं आणि हे असे बनवत जायचे. बघूया ट्राय करायचे, नाही झालं तर मोदक समजून खायचे. <laughs> झालेलं आहे. हे बघा मस्त असं मोमोज, म्हणजे पहिल्यांदा बनवलंय मी, मस्त झालेलं आहे, मला खूप आनंद झाला हो. नंतर मी ह्यांना विचारते की बरोबर आलाय का आकार. बघा मस्त असं झालेलं आहे. आता मी असे बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. दुसरा गोळा घेतला तो पण लाटून घेते. मंथन माझा खूप खुश होईल, बोलेल की मम्मी तू ट्राय केलं मोमोज. सकाळी मी असं व्हिडिओ बघत असते ना रेसिपीचे, तर म्हणतो तू काय ते बघूच नको, तू नाही बनवणार ग, तुला असं ते चायनीज वगैरे जास्त आवडत नाही ना, तर तू नाही बनवणार. तर त्याला आता सरप्राईज देते की व्हेज आपण मोमोज मी बनवलेले आहेत ते. म्हणून मी आता लवकर दुपारी बनवून घेतले, कारण की तो आला ना मग तसं त्याला काही ना काहीतरी नाश्ता वगैरे देते ना मी, म्हणजे चहा वगैरे, चहा दूध वगैरे असं काहीतरी देते, तर त्याच्याऐवजी हे खाईल तो. बघा हे असं फोल्ड केलं आणि हे इथे असं दाबत जायचं.
पहिला तर मस्त जमला, हा पण मस्त जमलेला आहे, परफेक्ट. बघू, हे बघा मस्त झालेलं आहे मोमोज. आणि तुम्हाला दाखवते अशी बनवून घेऊन. हा मोमोज तर बनवलेत, आता चटणी बनवण्याची मी ट्राय करणार आहे. बघूया चटणी बनवता येते काय, ती पण ट्राय करणार आहे. कारण की ना मोमोज सोबत जी चटणी भेटते ना, म्हणजे मी काय जास्त खात नाही, कारण की मला वाटतं मी एवढ्या याच्यामध्ये ना दोन वेळाच फक्त मोमोज खाल्लेत, कारण की मला आवडत नाही जास्त. एकदा खाल्ले बोलले ना की मग ते कधी कधी मग पचायला पण हे होतं, जड होतात, त्याच्यामुळे मी जास्त खात पण नाही. तर हा बघा, हा असा आकार आलेला आहे. असू देत आपल्याला काय, फक्त मोमोज मंथन बोलला मम्मी मोमोज बनव, तर त्याची विश कंप्लीट. मी अशा पद्धतीने पण एक ट्राय करते. हां, ह्याला म्हणजे शेप देते, म्हणजे व्यवस्थित परफेक्ट मापामध्ये होतील. बघूया तरी. आता हा घेतलेला आहे, पुऱ्या कशा आपण बनवतो ना तसंच घेऊन बघितलं, म्हणजे तसं कट केलं. हे बघा, हे असं आतमध्ये घालते, म्हणजे एक एकसारखे होतील. हे बघा, हे असं म्हणजे सेम सेम होतील ना, त्यासाठी म्हणून म्हटलं बघूया तरी असं ट्राय करूया. हे बघा, म्हणजे सेम छोटा झाला पण मस्त झाला. हा बघा, अशी एक मोठी चपाती लाटून घेतली आणि आता त्याच्यावर काढते, म्हणजे वेळ पण वाचला आणि सेम पण होतील ना त्यासाठी. तर आता हा बघा, हा इथे आता भरते. आज मंथन तर ना खूप खुश होणार आहे आणि मंगेश पण आतमध्ये काम करताय, तर त्यांना माहिती नाही आहे, फक्त त्यांना माहिती आहे मी काय बनवणार आहे, पण ते बोलले की बघ ट्राय करून. म्हटलं बघूया आता, ते सांगतील मग काय टेस्ट कशी झाली किंवा काय झाले. मला अजून चटणी पण बनवायची आहे, त्यानंतर मंथनला स्कूलमध्ये घ्यायला पण जायचं आहे. आता बघू. हे बघा, हा असा मस्त एक बनलेला आहे. असे बनवते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते.
आणि हे बघा, हे सगळे फायनली असे मस्त मोमोज बनवून झालेले आहेत. हा थोडा इथे हे झालाय, आता हे बनवून झालेले आहेत. आणि जे स्टफिंग होतं ना ते संपलेलं आहे आणि हे थोडंसं जास्त झालं पीठ. मला वाटतं ना एक वाटीच बरोबर होतं पीठ, तर हे जास्त झालं आहे. तर ह्याचं काहीतरी आता मी करेन नंतर, टाकून नाही देणार. तर आता हे ठेवून देते, नंतर थोड्या वेळाने काहीतरी करते. स्टफिंग पण संपलेलं आहे. मोमोज इथे आपले परफेक्ट झालेले आहेत.
मोमोज तर रेडी झालेले आहेत. आता इथे ह्याला बॉईल करून घ्यायचे. तर त्यासाठी मी इथे गॅसवरती टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये थोडंसं लिंबू टाकलं अर्ध, कारण की टोप आतमधून काळा होऊ नये ह्यासाठी. तर इथे आता आता बॉईल करण्याची प्रोसेस बघू आपण. इथे ही मोदकाची चाळण घेतलेली, ही बघा, ही मोदकाची चाळण घेतली. त्याला आता थोडं तेल लावून घेते आतमधून. केळीचं पान असेल टाकला तरीही चालेल, केळीचं पान नव्हतं तर त्यासाठी मी इथे आता ह्याला असं तेल लावते, जेणेकरून ते चिपकू नयेत खाली, त्यासाठी मी तेल लावते. आणि हे जे हे जे मोमोज बनवलेले आहेत ना, तर ते ह्याच्यामध्ये ठेवून आता बॉईल करायला ठेवून देऊया आपण. ठेवते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्याच्यामध्ये ठेवले, जेवढे बसतायत तेवढे मी ठेवले. आणि हे थोडे जे पहिले बनवले होते ते थोडेसे जाड झाले, म्हणजे मला पहिल्यांदा अंदाज नव्हता ना, तर हे तीन आणि हे बाकीचे, तर हे मी पहिल्यांदा आता उकडवायला ठेवते, हे थोड्या वेळानंतर ठेवते, हे हे झाल्यानंतर. तर हे पाणी पण गरम झालेलं आहे, तर आता ह्याच्यामध्ये सावकाश ठेवून देते. थोडीशी गॅसची फ्लेम मी स्लो करते, कारण की वाफ हातावर येऊ नये ह्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये ठेवते, मी म्हणते दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवून देते ह्याला. हे बघा, आता हे याच्यावरती झाकण ठेवते. तर हे आता परफेक्ट आपले असे झाकण म्हणजे मी काय ठेवते याच्यावरती तवा ठेवून देते, म्हणजे ह्याच्यातली हवा बाहेर जाऊ नये ह्यासाठी तवा ठेवते. तवा ठेवते आणि पंधरा मिनिटानंतर आपण परत चेक करू. तिकडे मोमो उकडवायला ठेवले, तर आता मी इथे चटणीची तयारी करते. इथे कढई घेतली, कढईमध्ये हा दीड टोमॅटो ठेवून देते. हा बघा, हा दीड टोमॅटो ठेवलेला आहे, एक आणि अर्धा. आणि ह्याच्यामध्ये जी बेडगी मिरची असते ना कमी तिखट, तर ती ही फुकट न जाण्या फुकट जाऊ नये यासाठी मी थोडीशी चटणी बनवते. तर इथे मी एक दोन तीन चार पाच पाच मिरच्या टाकलेल्या आहेत. थोडंसं पाणी टाकते, पाणी टाकते थोडंसं आणि हे बॉईल करून घेते. हा एक ही एक वाटी पाणी टाकलेलं. आता हे बॉईल करायला ठेवते, ह्याच्यावरती झाकण ठेवून देते. आणि हे पण आता एक पाच ते दहा मिनिटासाठी स्लो गॅसवरती ठेवून दिलेलं आहे. इकडे मोमोज उकडत आहेत, इथे चटणीची तयारी चालू आहे. त्याच्यावरची साल गेलेले, ह्याचा अर्थ हे बॉईल झालेले आहे. तर आता ह्याला मी खा आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते हे टोमॅटो, आणि ह्याची साल काढून घ्यायची. आता ह्याची जी वरची साल आहे ना, तर ती अशी काढून घ्यायची. हे बघा, आता ही बाजूला करायची साल.
एका हातात माझ्या ना मोबाईल आहे, त्याच्यामुळे ना व्यवस्थित येत नाही आहे ते. याची साल काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आता हे मिर ह्या मिरच्या आहेत ना, तर त्या आपण ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायच्या. थोडेसे मी spicy बनवणार आहे, त्याच्यामुळे जास्त मिरच्या टाकलेल्या आहेत. ह्याची साल काढलेली आहे मस्तपैकी अशी. इथं आता चटणी बघूया, ट्राय तरी करूया आपण. पहिल्यांदा केल्याशिवाय पण काही गोष्टी होत नाहीत, तर तसंच आहे रेसिपीचं पण, ह्या मोमोज चटणीचं. तर आता हे मी थंड व्हायला ठेवते, साल काढते ह्याची वरची आणि थंड व्हायला ठेवते. त्याच कढईमध्ये लसणीच्या एक दहा ते बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत चटणीसाठी. हां, हे बघा, दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि हा एक अद्रकचा तुकडा. तर हे पण मी काय करणार आहे, आता याला थोडंसं भाजून घेते. जर तुम्ही टोमॅटो आणि मिरची जी आपण बॉईल करायला ठेवली ना, ती बॉईल न करता भाजून घेतला तरीही चालेल, पण बॉईल करून घ्या शक्यतो. तर आता हे थोडंसं रोस्ट करून घेते, भाजून घेते. टोमॅटो थंड झालेला आहे, अद्रक आणि लसूण पण थंड झालेली आहे. आता ह्याची मी पेस्ट बनवून घेते. पाणी घालणार नाही याच्यामध्ये, लागलंच तर घालेन, नाहीतर नाही. हे बघा, चटणी झालेली आहे. आता या बाउलमध्ये काढून घेते. ह्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकते चवीनुसार आणि परत याच्यामध्ये ह्याने ढवळून घेते. हे बघा, असं मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकते. आधीच टाकायला पाहिजे होतं पण विसरले मी. आणि ही चटणी मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. बघूया ट्राय करून, फर्स्ट टाइम. <laughs> चटणी रेडी झालेली आहे, मस्त वास पण छान येतोय आणि कलर पण मस्त आलेला आहे, बघू शकता. बघा, पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता मी ना याचा गॅस थोडा स्लो करते आणि हा जो तवा ठेवलेला आहे ना, तर तो जरा साईडला करते आणि बघते उकडलेले आहेत की नाही ते. हा हा मस्त आऊच उकडलेले तर आहेत परफेक्ट असे. वरतून थोडी मी ना कोथिंबीर टाकली, कारण की दिस छान सुंदर दिसण्यासाठी. हे बघा, मस्त असे परफेक्ट झालेले आहेत आणि माझा खरंच आनंद आहे ना गगनात मावत नाहीये. मस्त झालेले आहेत. तुम्हाला नंतर काढून दाखवते, थोडे थंड होऊ देत मग काढून दाखवते.
केळीचं पान नाहीये, तर ह्या केळीच्या पानामध्ये मोमोज मी काढते, म्हणजे थोडंसं असं डेकोरेट करण्यासाठी मस्त. तर काढून मग तुम्हाला दाखवते. आणि खरं सुंदर असे मोमोज झालेले आहेत, बघू शकता, मस्त एकदम भारी. आणि उकडलेले पण आहेत चांगले. हा तो पहिला बनवला ना, पहिला बनवला होता ना तो, आणि हा बघू शकता, हे आहेत ना, हे दोन बाजूला ठेवलेले आहेत आणि हे मस्त असे डेकोरेट केलेले आहेत. तर चटणी पण मस्त अशी झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी, एक तोडून दाखवते. आणि परफेक्ट असे मोमोज तुमच्यासोबत मी आता शेअर करते. हे बघा, मस्त असे झालेले आहेत, असे नक्की ट्राय करा. मंथनला स्कूलमधून मी घेऊन आली आणि आता त्याला मी ते देते आणि त्याचे रिॲक्शन बघते. मंथन, मी तुला एक बोलते, डोळे उघड आता, तिथे बघ पप्पा काय करतायत. तुला जर समजा एखादं काहीतरी असं तुझ्या आवडीची गोष्ट जर भेटली तर तू काय करशील?
तिला जपून ठेवीन,
आणि जर खायची असेल तर तुला?
खाऊन टाकेन लगेच.
<laughs> आता डोळे बंद कर, डोळे अजिबात नाही खोलायचे मंथन.
हा, मला माहिती काय असू शकतं.
हा,
चुपके चुपके डोळे.
डोळे नाही नाही, डोळे बंद ठेवायचे तरच.
काहीच मला वाटते
आईज बंद करायची आहे एकदम. आईज बंद करा.
आईस आईस येते.
हां, या सपना मॅडम, या तुम्ही.
मला वाट एक सेकंड, आधी मी खुशबू घेणार.
नाही नाही, खोलायचं नाही, खोलायचं नाही, नाही नाही.
आधी मी खुशबू घेणार. खुशबू घेऊ. मोमोज.
खुश खुश आवडले?
येस,
खाऊन दा खाऊन सांग आता कसे वाटले ते. हँड मम्मीने बनवले स्वतः.
हँडमेड, होममेड अँड हँड.
खूप मस्त आहे.
खरंच चांगलं, श्वास पण घेत नाही.
यम्मी यम्मी.
चटणी पण भारी आहे.
खरंच आवडली ना?
चटणी एक नंबर झाली.
ते रेसिपी हिट होणार एकदम.
Hundred million likes.
झालेच पाहिजे.
बोला, तुमचं काय एंडचं वाक्य आहे ते.
आणि काय नाही, मंथनची फरमाईश होती की मम्मी मोमोज बनव, तर ते मी मोमोज बनवलेले आहेत आणि फर्स्ट टाइम बनवले. कसे झाले तर तुम्ही पण सांगा नंतर कसे झाले होते.
एक नंबर चटणी मला एवढी आवडली ना, एक नंबर चटणी झालेली आहे, खूप छान झाली चटणी.
खरंच छान झाले होते. असे नक्की ट्राय करा. तर मी गव्हाचे पण बनवले असते, पण मी फर्स्ट टाइम ट्राय करणार म्हणून मी मैद्याचे बनवले आणि पनीरचे. मला त्याच्यामध्ये चीज टाकायचं होतं, पण चीज काय मला म्हणजे मी लगेच परत काय खाली उतरले नाही एकदा वरती चढल्यानंतर. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर आवडलीच तर एक लाईक मोमोजसाठी आणि कमेंट पण मंथनसाठी.
आणि कमेंट नक्की
आणि जे काही साहित्य वापरलेलं आहे ते मी सगळं मोबाईल व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते नक्की चेक करा.
डिस्क्रिप्शन.
आणि भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.